नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्हवरती. अलकाताई नमस्कार, हाय. राकेश दादा कशा आहात? ताई तुम्ही कशी नक्की सांगा. अलकाताई तुम्ही कशी नक्की सांगा. तुमचं मनापासून स्वागत आपल्या लाईव्हवरती. आपल्या चॅनल नाव आहे RAKESH MHETRE three zero आणि मी असतो तुम्ही सरांना शुभ संध्याकाळ. बघा इथं मस्त कावळा पण बसलाय बघा. हे बघा मस्त वायरल कावळा पण बसलाय बघा. बघा छानपैकी कावळा पण बसलाय बघा. मी छान आहे, धन्यवाद. ताई तर तुम्ही का आपल्या लाईव्हवर पण येत नाही, आपल्या व्हिडिओला कमेंट पण करत नाही. बघा कावळा कसा वायरीवर बसलाय बघा. आणि बघा इथं बिल्डिंगचं काम पण चालू आहे आणि पुढे पण बिल्डिंगचं काम चालू आहे, लाईट पण लागल्या बघा. प्रत्येक फ्लोअरला लाईट लागली आहे बघा, ट्यूबलाईट लागलेलं आहे. तर आमच्या मुंबईला कन्स्ट्रक्शनचं काम भरपूर चालू आहे. आमच्या मुंबईला कन्स्ट्रक्शनचं काम भरपूर चालू आहे बघा. इथं पण काम चालू आहे कन्स्ट्रक्शनचं.
इधर सब हो गया है. इधर आप आ जाओ भाई साहब, इधर आ जाओ.
एक लाइन से सब साफ कर रहे हैं
हम्म,
तो बड़ा मशीन मार के एक बार
एक बार मारेगा लास्ट में. अभी.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही आपल्या लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद, म्हणून धन्यवाद. हे बघा, आणि हा मस्त आंब्याचं झाड आहे. हा छानपैकी आंब्याचं झाड आहे बघा. आणि बघा, याला कैरी पण आहे बघा, मस्त कैरी पण आहे बघा. धन्यवाद, धन्यवाद, सर्व मनापासून धन्यवाद. दिसते का बरोबर माझी आता? आता सांगा, दिसते का बरोबर? थोडा नेटचा इश्यू आहे म्हणून नक्की सांगा, आता दिसते का ओमी भाऊ बरोबर आपली लाईव्ह? धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सर्वांचा मनापासून धन्यवाद आपल्या लाईव्हवर वेळात वगैरे आल्याबद्दल. हाँ, ऊपर डाल दो ना. ऐसा ऐसा नहीं, निकलना गिर जाएगा पूरा अभी वो. हाँ, ऐसा करो, हाँ, ये दिमाग अच्छा लगा. <laughs> धन्यवाद, धन्यवाद, सर्वांचा मनापासून धन्यवाद. आणि सर्वांना शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ सर्वांना, शुभ संध्याकाळ. बघा इथं हे बघा, खाली पण मस्त पोरं बघा, मस्त क्रिकेट खेळत आहे. हे बघा, मस्त पोरं खाली क्रिकेट खेळत आहे बघा. हे बघा, लहान लहान पोरं खाली आहे. अं, आपले आले निलेश भाऊ आले. निलेश भाऊ नमस्कार, नमस्कार निलेश भाऊ नमस्कार. स्वागत तुमचं माझ्या लाईव्हवरती. तुमची तब्येत कशी नक्की सांगा. निलेश भाऊ, तुमची तब्येत कशी आहे नक्की सांगा. आणि तुमचा मनापासून धन्यवाद, मनापासून धन्यवाद तुम्ही आपल्या लाईव्हवर वेळ आल्याबद्दल. चहा झाला का? माझा नाश्ता झाला, चाय नाही झाली. चाय तर माझी अ, चहा झाली भाऊ, आता माझी परत चाय झाली नाही आहे. आता मी कामावर आहे अजून, अजून कामावर आहे. मग घरी गेलो आपल्या चाय वगैरे आणि संध्याकाळी आपलं रात्री लाईव्ह असणार आहे, आपलं रात्री लाईव्ह असणार आहे. तुमचं धन्यवाद आल्याबद्दल. तुमची तब्येत कशी आहे नक्की सांगा आता निलेश भाऊ. आणि बघा इथं मस्त टॅरेसवर बघा, बघा मस्त टॅरेसवर पत्रे लावली आहे. हे टॅरेस आहे, त्या टॅरेसवरती मस्त म्हणजे बघा पावसामध्ये, पावसाच्या अगोदर इथं मस्त पत्रे लावले, म्हणजे आता टॅरेसवर पाणी जाणार नाही. आणि खालचे जे फ्लोअर असतात, खालचे फ्लोअर असतात, टॅरेसच्या खालचे जे फ्लोअर असतात ते आता खराब होणार नाही, ते लिकेज होणार नाही. बघा तिथं प्रत्येक ठिकाणी लावले बघा टॅरेसवरती. बघा हे पोलीस कंपाऊंड आहे हा पूर्ण. हे बघा इथं पण लावले बघा, म्हणजे जेणेकरून अ, अ, जे टॅरेसचे खालचे रूम असतात, म्हणजे ज्याच्यावरती टॅरेस आहे ते लिकेज होत नाही. मग आता पत्रे लावल्यामुळे, कारण पत्र्याने पाणी साईडला जाणार आहे. मी आता हॉस्पिटलमधून जाऊन आलो आहे, तर काळजी घ्या भाऊ, काळजी घ्या, काळजी घ्या. आता तब्येत बरी आहे भाऊ, काळजी घ्या, काळजी घ्या, सर्वांनी काळजी घ्या. हे बघा, हे आपलं आहे पोलीस कंपाऊंड.
हे आपलं आहे पोलीस कंपाऊंड आहे आणि समोर आपली चिन्मयी ताई राहते. चिन्मयी ताई ती समोर राहते. चिन्मयी ताई समोर राहायला आहे. चिन्मयी ताई आहे समोरच्या बिल्डिंगमध्ये. धन्यवाद सर्वांचा मनापासून धन्यवाद तुम्ही आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल. आणि हसताय ना, हसायलाच पाहिजे. तर नऊ नंबर लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. नऊ नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद. आणि हसताय ना तर हसायलाच पाहिजे. तर चला मग आपण रात्री भेटूया आता आपल्या लाईव्हवरती नऊ वाजता. आपल्या मनीषाताई नमस्कार नमस्कार मनीषाताई. लाईक तुमचं डन, लाईक डन, धन्यवाद धन्यवाद ताई धन्यवाद. तुम्ही आपल्या लाईव्हवर आल्यावर धन्यवाद. आणि निलेश दादा नमस्कार. बाबा आले का? राकेश दादा नाही, बाबांची परीक्षा आहे, बाबांची परीक्षा आहे तर बाबा नक्की येणार आहे. म्हणजे नाही नमस्कार. आर के भाऊ आले, आर के भाऊ आले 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 हो आले आले. आता फक्त आपला लाईव्ह हा एकच मिनिट आपला लाईव्ह असणार आता एकच मिनटं, मग आपण लाईव्ह बंद करणार आहे. गुड इव्हनिंग ऑल, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि आपला लाईव्ह रात्री नऊ वाजता आहे, तर सर्वांनी या आवर्जून या लाईव्हवर आपल्या रात्री नऊ वाजता. तर खूप तुम्हाला मजा रात्री नऊ वाजता बघायला माझ्या लाईव्हवरती आपली कशी कॉमेडी असते ती. आर के दादा नमस्कार करतात आहे. मनी दादा ओ, मीनू दीदी ओ, अरे ती किती लाईव्ह घेता, किती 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 लाईव्ह घेता? अहो मी आज तर दिवसभर लाईव्ह घेणार आहे, दिवसभर. ओमी दादा नमस्कार. सर्वांनी रात्री दादाच्या लाईव्हवर या. धन्यवाद भाऊ, धन्यवाद धन्यवाद. या या सर्वांनी या. आर के भाऊ तुम्ही तर माझ्या लाईव्हवर आले नाही, <clears throat> तुम्ही तर माझ्या लाईव्हवर आले नाही. आले तर तुम्ही लाईव्हवर माझे संपता संपता तुम्ही माझ्या लाईव्हवर आले. आत्ता पण तुम्ही माझ्या लाईव्ह संपता संपता तुम्ही माझ्या लाईव्हवर आले. आर के भाऊ दिवसातून सात वेळा. हा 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 ही माझी दुसरी लाईव्ह आहे आणि माझी जी खरी लाईव्ह आहे ती आपल्या स्टुडिओमधनं आहे, म्हणजे आपल्या वाय टी स्टुडिओ, म्हणजे आपल्या घरी स्टुडिओ आहे. तर त्या स्टुडिओ सर्वांनी या आणि तुम्हाला छान छान तुम्हाला कॉमेडी आपली करायला तुम्हाला बघायला भेटेल. तर चला सर्वांना बाय, आपण भेटूया आपण रात्री नऊच्या लाईव्हवरती. तर मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. आपल्या चॅनलचं नाव काय आहे? RAKESH MHETRE three zero. आणि मी हसतो, तुम्ही हसा. चला बाय बाय सर्वांना, आपण भेटूया परत पुढच्या लाईव्हला आपल्या. बाय सर्वांना, बाय बाय. रात आर के भाऊ दिवसातून सात वेळा लाईव्ह घेतात. धन्यवाद धन्यवाद भाऊ धन्यवाद. तर चला आपण भेटूया रात्री आपल्या नऊच्या लाईव्हला. आणि आता कोणी लाईव्ह असेल तिथं आपण लाईव्हवर भेटा. चला बाय सर्वांना. आणि मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. माझी आता.